नमस्कार, मी वैशाली शेंबेकर मोडक डोंबिवलीहून बोलते. गझल मना मनातली या पेजद्वारे जे नुकतंच व्हिडिओ स्वरूपात गझल सादर करतायत त्या उपक्रमात मी माझी एक गझल सादर करणार आहे. गझल मना मनातली हे पेज गेले आठ दहा वर्ष फेसबुकवरती कार्यरत आहे आणि वेगवेगळ्या गझलकारांना, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गझलकारांना त्यांनी आपल्या उपक्रमाद्वारे जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवलं आहे असं म्हणता येईल. त्यामुळे या पेजचे ॲडमिन जीवन ताम्हाणे, अर्थात आपण त्यांना कवी कुमार म्हणून ओळखतो, तर ह्या मित्राचे खूप खूप अभिनंदन. एकतीस हजार व्ह्युअर्स आहेत ह्या पेजचे, म्हणजे किती मोठ्या संख्येने ह्या पेजला पाहिलं जातंय ह्याची कल्पना येईल. आणि कोणत्याही गट तटाच्या चौकटीबाहेर हे जे जीव कवी काम करतो आहे ते नक्कीच कौतुकाचं आहे. त्यासाठी त्याचं अभिनंदन, पुन्हा एकदा त्याच्या टीमचं अभिनंदन. आणि गेल्या काही दिवसांपासून हे जे व्हिडिओ स्वरूपात दर सोमवारी व्हिडिओ स्वरूपात गझल सादरीकरणाचा हा जो उपक्रम सुरू झाला आहे त्याद्वारे आपण वेगवेगळ्या गझलकारांना प्रत्यक्ष पाहणार आहोत, ते एक छान वाटतं आहे. तर ह्या उपक्रमासाठी सुद्धा मी गझल मना मनातली या पेजला शुभेच्छा देते आणि माझी एक गझल सादर करते आहे. मतला असा आहे की टाकला नुसताच नाही आतगळ, टाकला नुसताच नाही आतगळ, पाहिला ढवळून नजरेनेच तळ. टाकला नुसताच नाही आतगळ, पाहिला ढवळून नजरेनेच तळ. आणि सावली झाले जगासाठी कशी, सावली झाले जगासाठी कशी, मी स्वतःसाठीच होते एक झळ. पुढचा शेर बघा, सगळ्या गझलकारांसाठीच आहे म्हणता येईल की एक मिसरा तृप्त करतो जिंदगी, एक मिसरा तृप्त करतो जिंदगी, एक मिसरा मांडतो नुसताच छळ, एक मिसरा मांडतो नुसताच छळ. आणि हा शेर पहा की केवढा आवाज करते पौर्णिमा, केवढा आवाज करते पौर्णिमा, चांदणे झाले कसे इतके उथळ. आणि हा शेर बघा की तू किनारा मी नदी आहे सरळ, तू किनारा मी नदी आहे सरळ, मी वळत जाईन जिथे म्हणशील वळ, मी वळत जाईन जिथे म्हणशील वळ.
आणि पालवी फुटणार स्वप्नांची नव्या, पालवी फुटणार स्वप्नांची नव्या, होऊ दे डोळ्यात आधी पानगळ, होऊ दे डोळ्यात आधी पानगळ. आणि शोधत आहे कोण तळ माझा असा, शोधत आहे कोण तळ माझा असा, होत आहे मी कुणासाठी नितळ, होत आहे मी कुणासाठी नितळ. आणि पुढचा शेर आहे की दिसत आहे पैल बहुधा मला, दिसत आहे पैल हा बहुधा मला, दिसत आहे पैल हा बहुधा मला, येता आहे मी किती माझ्याजवळ, येता आहे मी किती माझ्याजवळ. आणि या गझलेतला शेवटचा शेर असा आहे की थकत जातो जीव सरते शेवटी, थकत जातो जीव सरते शेवटी, श्वास जाताना किती होतो चपळ, श्वास जाताना किती होतो चपळ, टाकला नुसताच नाही आतगळ, टाकला नुसताच नाही आतगळ, पाहिला ढवळून नजरेनेच तळ. धन्यवाद.